हदगाव येथे नागेश पाटील आष्टीकर यांच्या कन्येच्या शुभविवाह सोहळ्याप्रसंगी औंढा नागनाथ तालुक्यामधील तमाम निष्ठावंत शिवसैनिकांनी शुभेच्छा दिल्या. आज हदगाव येथे नांदेड जिल्हा प्रमुख नागेश पाटील आष्टीकर यांची कन्या पूजा व श्रीकांत देशमुख यांच्या विवाह सोहळ्यास hingoli nanded जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, शिवसेना हिंगोली जिल्हा सह संपर्क प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, शिवसेना हिंगोली जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, तालुका प्रमुख सखाराम उबाळे, तालुका प्रमुख भानुदास जाधव व आदी मान्यवर उपस्थितांनी शुभेच्छा दिल्या. पूजा श्रीकांत यांचा विवाह सोहळा हदगाव प्रसंगी हिंगोली जिल्हा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख जी. डी. मुळे, वसीम देशमुख, गणेश देशमुख, अल्पसंख्याक औंढा नागनाथ शहर प्रमुख आलिम खतीब, जलाल ढाबा सर्कल प्रमुख विलासराव जवादे, डॉक्टर चंद्रमणी पाईकराव, सरपंच सुदाम खोकले सर, भल्लाभाऊ कोकाटे, सत्यम मेटकर, प्रभाकर बेले, रामचंद्र बेले, ज्ञानदेव डहाळके, अफसर पटेल, रवी डोंगरदिवे आदी मान्यवरांनी औंढा नागनाथ तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा शिवसेना कार्यकर्ते उपस्थित मान्यवरांना दिल्या. NEWS 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, नांदेड.